आदरणीय बिशप साहेब, त्याचप्रमाणे कोऑपरेटिव्ह संस्था ज्या आहेत त्यांचे रेग्युलेटर शिरीष कुलकर्णी साहेब, अमर शिंदे साहेब, तसेच Doctor Joseph D'Souza sir, Peter Fernandes साहेब व इतर मान्यवर, उपस्थित जे संचालक आहेत, इतर संस्थेचे पदाधिकारी आहेत व माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मी जास्ती वेळ घेणार नाही आहे, कारण खूप वेळ झालेला आहे. अध्यक्ष साहेबांनाही बोलायचं आहे. प्रथम गार्सियन नागरिक सहकारी पतसंस्था ह्यांना 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याबद्दल त्यांचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक व कर्मचारी ह्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो व पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. ही जी 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्याला सभासद, ग्राहक ह्यांचा पाठिंबा नसता तर हे घडलं नसतं. मित्रांनो, आज तुम्ही वेगवेगळ्या पेपरमध्ये वाचता की कोऑपरेटिव्ह सेक्टर हे अडचणीत आहे. ते खरोखर अडचणीत आहे का? मी म्हणेल नाही. आपली बँक बघा, आपल्या पतपेढ्या बघा, वसईमधील उत्कृष्ट काम त्यांचं चालू आहे, चांगल्या नफ्यामध्ये आहेत, financially they are very strong. But कधी कधी एखादी पतपेढी, एखादी बँक ही अडचणीत असते, रेग्युलेटर त्याच्यावर कारवाई करते आणि मग असा मेसेज जातो सोसायटीमध्ये की पतपेढ्या, कोऑपरेटिव्ह बँक हे अडचणीत आलेले आहेत. मित्रांनो, आज ही पतपेढी जी 25 वर्ष यांनी पूर्ण केलेली आहे, त्यामध्ये खरं पाहता हा जो शब्द आहे इंटिग्रिटी, ट्रान्सपरन्सी अँड हॉनेस्टी, हे ह्या पतपेढ्यांचे जे संचालक आहेत, चेअरमन आहेत, आजी माजी, त्यांनी त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयात ही ज्योत, ही हॉनेस्टीची ज्योत असल्यामुळेच ही 25 वर्ष टिकून राहिलेली आहे. ही नसतं तर कदाचित एक 5-6 वर्षामध्ये ही पतपेढीसुद्धा धुळेला मिळाली असती. पुन्हा एकदा सर्व गासकरांचे मी अभिनंदन करतो, कारण एकच शाखा आहे आणि 72 कोटी हे मिक्स बिझनेस आहे. It is really appreciated आणि तुमच्या पाठिंब्यामुळे हे शक्य झालेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.
धन्यवाद.